Dhanu rashi 4 ते 10 ऑगस्ट 2025 साप्ताहिक Rashifal. Dhanu rashi ऑगस्टचा पहिला आठवडा हा तुमच्यासाठी खास असू शकतो. या आठवड्यात कोणताही प्रमुख ग्रह आपली राशी बदलणार नाही. 4 ते 10 ऑगस्ट 2025च्या या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर 9 ऑगस्ट रोजी बुध कर्क राशीत उगवेल. याशिवाय शुक्र आणि गुरु मिथुन राशीत असणार आहेत. या आठवड्यात मिथुन राशीत गजलक्ष्मी राजयोग तयार होत आहे. याशिवाय मंगळ अरुणसोबत नवपंचम राजयोग देखील निर्माण करेल. ज्योतिषांच्या मते हा आठवडा Dhanu राशीच्या लोकांसाठी खास असू शकतो. चला तर मग जाणून घेऊया येणारा नवीन आठवडा Dhanu राशीसाठी कसा असेल. Dhanu राशीच्या लोकांसाठी हा आठवडा त्यांचे काम वेळेवर पूर्ण करण्यासाठी आणि इच्छित यश मिळवण्यासाठी खूप अनुकूल असेल. या आठवड्यात तुमचे कष्ट कमी होऊ देऊ नका. या आठवड्यात कठोर परिश्रम, संयम आणि योग्य नियोजनाने काम करा. नोकरी करणाऱ्या लोकांना या आठवड्यात त्यांच्या वरिष्ठांच्या मदतीने चांगले फायदे मिळू शकतात. या आठवड्यात तुमची एक महिला मैत्रीण तुम्हाला पूर्ण पाठिंबा देईल. तिच्या पाठिंब्याने तुमचे काम सहज पूर्ण होईल. या आठवड्यात तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही एकटे सर्व काही करू शकत नाही, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जुन्या मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या संपर्कात देखील येऊ शकाल. हवामानाशी संबंधित आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात, म्हणून तुमचा आहार संतुलित ठेवण्याचा सल्ला दिला जातो. एकंदरीतच पाहता Dhanu राशीच्या लोकांसाठी हा आठवडा कठोर परिश्रम आणि संयमाने यश मिळवून देईल. Dhanu rashi या आठवड्यात परदेश प्रवासात किंवा परदेशाशी संबंधित कामात यश मिळण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षणाची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. नातेसंबंधांमध्ये पारदर्शकता ठेवा. तुमच्या जवळच्या व्यक्तीचा सल्ला तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट या आठवड्यात Dhanu राशीचे लोक मोठ्या लोकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतील, परंतु सामाजिक संवादापेक्षा स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात मूळ राशीच्या लोकांचा खर्च वाढेल, परंतु उत्पन्नात वाढ झाल्यामुळे त्यांचा त्याच्या जीवनावर परिणाम होणार नाही. मूळ राशीचे लोक त्यांच्या जवळच्या लोकांसोबत पार्टी करू शकतात. Dhanu rashi हा आठवडा उत्साह, प्रवास आणि नवीन शक्यतांनी भरलेला असेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला एखादा नवीन प्रकल्प किंवा संधी मिळू शकते, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. उच्च अधिकारी तुमच्या कामाने प्रभावित होऊ शकतात. आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिमा मजबूत होईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्या भविष्यासाठी फायदेशीर ठरतील. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे.
नातेसंबंधांबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुम्ही मित्रांना भेटाल आणि कुटुंबासोबत वेळ घालवाल. प्रेमी युगुलांसाठी हा आठवडा भावनिकदृष्ट्या आनंददायी राहील. कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठ सदस्याच्या आरोग्याबद्दल चिंता असू शकते. Dhanu Rashi आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीतील चंद्र विस्तार आणि प्रगतीच्या संधी घेऊन येतो. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळत असल्याचे तुम्हाला दिसून येईल. मंगळवारी मकर राशीचा चंद्र जबाबदारीशी संबंधित हे संदेश प्रतिबिंबित करतो, परंतु तुम्हाला स्वतःची काळजी घेण्याची आठवण करून दिली जाते. जर तुम्हाला रिचार्ज करायचे असेल तर शनिवारी कुंभ राशीतील पौर्णिमा गोष्टींना एका नवीन दृष्टिकोनातून पाहण्याची संधी देते. विशेषतः तूळ राशीतील मंगळ तुमच्यासोबत काम करत असल्याने. या आठवड्यात गुरु म्हणजे तुमचा स्वामी आणि शुक्र एकत्र येत असल्याने तुम्हाला काही सकारात्मकता जाणवेल, ज्यामुळे तुमच्यात कोणत्याही आव्हानांवर मात करण्याची आणि विजयी होण्याची शक्ती आहे हे दिसून येईल. नकारात्मक विचारांना जास्त शक्ती देऊ नका, त्याऐवजी तुमचा दृष्टिकोन बदला आणि या आठवड्यात अधिक सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. Dhanu Rashi या आठवड्यात आयुष्याला एक भव्य साहस बनवू द्या. तुमची स्वप्ने साध्य करण्यासाठी तुम्हाला स्वतःचे व्यक्तिमत्व बदलण्याची गरज नाही आणि सुरक्षितता मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या साहसी वृत्तीचा त्याग करण्याची गरज नाही. काही स्वप्नांवर विश्वास ठेवल्याबद्दल किंवा चांगल्या आयुष्याची संधी घेतल्याबद्दल इतरांनी तुम्हाला चुकीचे वाटण्याचा प्रयत्न केला असेल तरीही तुम्ही पुढे जात राहिलात. जीवनाकडे पाहण्याचा तुमचा नेहमीच एक वेगळा मार्ग राहिला आहे आणि कधीकधी ते आव्हानात्मक असू शकते, परंतु ते तुमची सर्वात मोठी देणगी देखील आहे. शुक्रवारी 8 ऑगस्टपासून सिंह राशीत सिंह राशीचे प्रवेशद्वार उघडेल. सिंह राशीचे प्रवेशद्वार तुम्हाला तुमच्या उच्च व्यक्तिमत्वात जाण्याची आणि विश्वाच्या दैवी आधाराचा स्वीकार करण्याची संधी देते. ते अर्थपूर्ण आहे की नाही हे महत्त्वाचे नाही, कारण तुमची अंतर्ज्ञान तुम्हाला येत्या काळात काही अनपेक्षित ठिकाणी घेऊन जाऊ शकते. तरीही तुम्ही हे विसरू शकत नाही की तुम्ही स्वतःसाठी पाहिलेले दृष्टी या जीवनात तुमच्यासाठी आहेत. 11 ऑगस्टच्या पहाटेपर्यंत बुध सध्या सिंह राशीत वक्री आहे, तरीही 13 ऑगस्ट रोजी सिंहद्वार पोर्टल बंद होईल. तरीही हा काळ तुमच्या आयुष्यातील एक शक्तिशाली काळ आहे. बुध वक्रीने नवीन सुरुवातीचा टप्पा ओलांडला असल्याने तुमच्या आयुष्यात जे येते त्यावर विश्वास ठेवणे सुरक्षित आहे, कारण चमत्कार तेव्हाच घडतात जेव्हा तुम्हाला विश्वास असतो की ते घडू शकतात. Dhanu Rashi हा आठवडा अन्वेषण आणि समजून घेण्यासाठी आदर्श आहे, कारण गुरुचा प्रभाव विस्ताराला प्रोत्साहन देतो. व्यावसायिकदृष्ट्या अज्ञात प्रदेशांचा शोध घेण्याची किंवा नवीन करिअर संधीचा विचार करण्याची वेळ आली आहे. शिकण्याची तुमची उत्सुकता कौतुकास्पद आणि खुल्या संधी मिळवेल. प्रेमात अनुभव आनंद देतात. तुमच्या नातेसंबंधांमध्ये उत्स्फूर्तता स्वीकारा. सांस्कृतिक कार्यक्रमादरम्यान अविवाहितांना एक आकर्षक संबंध येऊ शकतो. आर्थिक बाबींचा काळजीपूर्वक विचार करावा लागतो.
तात्काळ लाभापेक्षा दीर्घकालीन फायद्यांवर लक्ष केंद्रित करा. शरीर आणि मन दोघांनाही आव्हान देण्यासाठी तुम्ही तुमच्या दिनचर्येत विविध क्रियाकलाप समाविष्ट केले तर आरोग्य स्थिर राहते. जसजसे आठवड्याचे शेवट उलगडत जाईल तसतसे प्रवास किंवा बाह्य साहस प्रेरणा देतील. तुमच्या आत्म्याला पुनरुज्जीवित करण्यासाठी निसर्गाशी पुन्हा जोडा. सामाजिक संवाद तुमचा दृष्टिकोन समृद्ध करतील. विकासाला चालना देण्यासाठी वेगवेगळ्या दृष्टिकोनांना महत्त्व देतील. बुध संवादाला मदत करत असताना तुमचे दृष्टिकोन आणि हेतू स्पष्टपणे स्पष्ट करा. या आठवड्यात आशावाद आणि धैर्य धारण करा आणि लक्षात ठेवा की अन्वेषण आणि जमिनीवरील संतुलन अर्थपूर्ण परिवर्तन आणि यशाकडे नेईल. Dhanu rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली रंग जांभळा असेल. भाग्यशाली क्रमांक 7 आहे, तर भाग्यशाली दिवस हा शनिवार असेल. आठवड्याचे शेवटी शारीरिक स्वास्थ्य जपा आणि मनावरचा ताण कमी करा. एकंदरीत पाहता धनुराशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.